या निवडणुकीनंतर Maharashtra तले काही दुकानं बंद होणार आहेत. किमान तीन चार दुकानं सुपारीची, बरं का, तीन चार सुपारी शॉप इन पॉलिटिक्स बंद होने वाले हैं, वापस वो शॉप नहीं चलेंगे. Maharashtra त येऊन पंचवीस पंचवीस वीस वीस तीस तीस सभा घेतात. मग तुम्ही दहा वर्ष काहीच काम केलं नाही ना. लोकांना मूर्ख बनवण्यासाठी तुम्ही आता येत आहे. आपण जर विकास केला असता, आपण Maharashtra साठी काही चांगल्या गोष्टी केल्या असता, तर अशा प्रकारे ज्यांनी तुम्हाला शिव्या घातल्या, Maharashtra त पाय ठेवू देणार नाही म्हणून सांगितलं, त्यांना मांडीवर घेऊन बसावं नसतं लागलं. म्हणजे त्यांच्या मांडीला मांडी लावून बसतायत, ते स्वतःला Maharashtra चे स्वाभिमानी वगैरे म्हणतायत आणि त्यासाठी आपला पक्ष स्थापन केला असं म्हणतायत. ते Maharashtra च्या शत्रूंच्या बरोबर व्यासपीठावर बसतात आणि त्यांच्यावर त्यात कौतुकाची फुलं उधळणार. हे चित्र Maharashtra ला एकदा याची देही याची डोळा पाहू द्या. म्हणून म्हटलं की या निवडणुकीनंतर काही सुपारीची दुकानं बंद होणार. ती काय?